नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे प्रदक्षिणाला. नाथ चौकातून प्रदक्षिणा सुरू होते मित्रांनो. काय म्हणलं म्हणा?
असं जाऊ म्हणलं यांच्या मागं.
हा, तसंच आहे.
कोण येऊन धडकत नाही ना, काय नाही.
हा, आत्ता आम्ही पोचलो चंद्रभागेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती गर्दी आहे या ठिकाणी.
पंढरी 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 वाटे चालली पालखी पंढरी. पंढरी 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 वाटे चालली पालखी पंढरी. मोह माया लोभ क्रोध साऱ्या तिलांजली देत. मोह माया लोभ क्रोध साऱ्या तिलांजली देत. आता उरले ना काही माघारी पंढरी.
तर मित्रांनो, आम्ही चाललोय चंद्रभागेत स्नान करायला. मित्रांनो, स्नान झाले तर गंध लावला आम्ही. पुंडलिकाचं दर्शन घ्यायला चाललो आता पुढे.
येथे होतो पदो
ही समोर आहे ज्ञानेश्वर महाराजांची पालखी. तर मित्रांनो, आमच्या नशिबानं आम्हाला दर्शन सुद्धा झाले नाही.
पदोपदी भक्तीचा साक्षात्कार.
कणा कणात कानड्या पांडुरंगाचा संचार, कणा कणात कानड्या पांडुरंगाचा संचार.
हा वारकरी फक्त आणि फक्त आमच्या गल्लीतलीच माणसं ओळखू शकतात, दुसरं कोणी नाही.
साऱ्या मुखी हेची नाम श्रीहरी पंढरी.
आत्ता पुंडलिकाचं दर्शन झालंय.
मोह माया लोभ क्रोध साऱ्या तिलांजली देत, मोह माया साऱ्या तिलांजली देत, आता उरले ना काही माघारी पंढरी.
माऊलींची पालखी. आत्ता आम्ही कालिका देवी चौकात आलोय मित्रांनो. जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांचे मंदिर आहे. तुकाराम महाराजांची पालखी ह्या ठिकाणी थांबते. पुढे आम्ही काळ्या मारुतीपाशी पोचलोय.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय.
आमच्या चारी बाजूला गर्दी बघू शकता मित्रांनो. एकनाथ महाराजांची पालखी आहे. दर्शन झालं आमचं.
पुढे आम्ही चौपाळ्यामध्ये पोचलो.
आपण आपण आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरात आहात, ही मोठी आपल्यासाठी भाग्याची भाग्याची गोष्ट आहे माऊली. आपण सर्व पुण्यवान लोक आहात माऊली. आपल्याला पांडुरंगानं या ठिकाणी दर्शनासाठी बोलवलेलं आहे माऊली. आपल्या समोरून संत श्रेष्ठ श्री एकनाथ महाराजांची पालखी जात आहे माऊली. सर्वांनी हात उंच करून टाळ्यांचा गजर झाला पाहिजे माऊली. बोला संत श्रेष्ठ श्री एकनाथ महाराज की तुकाराम. पंढरीनाथ भगवान की गोपाल कृष्ण भगवान की संत श्रेष्ठ श्री एकनाथ महाराज की.
आता आम्ही जिथून सुरुवात केली तिथे पोचलोय, म्हणजेच नाथ चौकात. आमची नगर प्रदक्षिणा पूर्ण झाली मित्रांनो. तर मित्रांनो, हा ब्लॉग इथं संपतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा.